इचलकरंजीला पाणी पुरवठा करणाऱ्या कृष्णा जलवाहिनी बदलण्याचे काम प्रचंड संथ गतीने सुरू असून यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी या मुद्द्यावर आवाज उठवत महापालिकेच्या उपायुक्त प्रसाद काटकर यांची भेट घेतली. कृष्णा जलवाहिनी बदलण्याचे काम संबंधित मक्तेदाराने घेतल्यापासून वादाच्या भोवऱ्यात सापडले आहे. विविध कारणास्तव मक्तेदार काम थांबवत असल्याचे दिसून आले आहे. त्याला प्रशासनही पाठीशी घालत असल्याचा आरोप काँग्रेस प्रदेश सचिव शशांक बावस्कर यांनी केला आणि महापालिका कक्षात झालेल्या आजच्या चर्चेत ते काही अंशी दिसूनही आले. अखेर वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत इचलकरंजीतील काम पूर्ण करण्यात येईल असे मक्तेदार कंपनीच्या प्रतिनिधींनी उपायुक्त प्रसाद काटकर यांच्यासमोर ग्वाही दिली. इचलकरंजी शहराला मजरेवाडी येथून पाणीपुरवठा करणाऱ्या कृष्णा जलवाहिनी बदलण्याचे काम दीर्घकाळापासून सुरू आहे, परंतु या कामाची गती अत्यंत धीमी असून वेळेत काम पूर्ण होत नसल्याने शहरातील नागरिकांना पाणीपुरवठा आणि वाहतूक यासारख्या समस्या भेडसावत आहेत. मक्तेदार कंपनीने पाईप खरेदीत दिरंगाई केली तर पाईप आल्यानंतरही काम सुरू होण्यास वेळ लागला. शिरढोण येथील बाराशे मीटर तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते फिल्टर हाऊस येथील सहाशे पन्नास मीटर पाईपलाईन अद्यापही टाकायची बाकी आहे. अमराई ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथील पाईपलाईन बदलल्यानंतर रस्त्याचे पॅचवर्क वेळेत झाले नसल्याने नागरिकांना त्रास होत आहे. दरम्यान शशांक बावस्कर यांनी मक्तेदाराला राजकीय आणि प्रशासकीय पाठबळ असल्याचा आरोप केला. काम थांबवण्यामागे प्रशासनाची निष्क्रियता जबाबदार असल्याचे त्यांनी ठणकावले. यावेळी मक्तेदाराने दिवाळी आणि निवडणुकीच्या काळात प्रशासनानेच काम थांबवल्याचा खुलासा केला, त्यामुळे अधिकारी कोंडीत सापडले. दरम्यान उपायुक्त प्रसाद काटकर यांनी समन्वय साधत वन विभागाने वृक्ष तोडण्यास उशीर केल्यामुळे प्रारंभिक कामात अडथळा निर्माण झाला. हायड्रोलिक टेस्टिंग पूर्ण झाल्यानंतरच रस्त्याचे पॅचवर्क करता येते. सध्या पॅचवर्क सुरू असून लवकरात लवकर पूर्ण करू. तसेच पाईपलाईन टाकण्याचे काम वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण होईल असे आश्वासित केले. महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाला निविदा प्रक्रिया राबविताना सर्व नियम अटींची पडताळणी केलेली असते, त्यामुळे सांगितलेली कारणे चुकीची असल्याचे नमूद करत मुदतीत काम पूर्ण करण्याचा इशारा दिला. यावेळी प्रकाश मोरबाळे, अब्राहम आवळे, संजय कांबळे, सयाजी चव्हाण, राजू आलासे, सदा मलाबदे आदी पदाधिकारी उपस्थित होते. जरी मक्तेदाराने वीस फेब्रुवारीपर्यंत काम पूर्ण होईल असे आश्वासन दिले असले तरी शासनाकडून निधी मिळाला नाही तर काम कसे पूर्ण होणार यावर संशयता व्यक्त करण्यात आली. त्यामुळे पुढील काळात प्रशासन आणि मक्तेदारावर दबाव आणण्यासाठी आणखीन तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला.